नमस्कार, मी तेजसी आगाशे. मुग्धाताईच्या वाचनव्रत या स्तुत्य उपक्रमात आज मला सहभागी होता येत आहे आणि वाचता येत आहे, यासाठी मी तिचे मनापासून आभार मानते. आज मी जे पुस्तक निवडलंय ते माहिती नाही असा वाचनप्रेमी खरं तर विरळाच असेल. पु ल देशपांडे यांच्या पत्नी आणि एक अतिशय प्रतिभावान लेखिका सुनीताबाई देशपांडे यांचं आत्मचरित्र आहे मनोहर तरी, याच्यातला काही भाग आज मी वाचून दाखवणार आहे. हे पुस्तक मौज प्रकाशन गृह यांनी प्रकाशित केलेलं आहे. सुनीताबाई देशपांडे ह्या फक्त पु ल देशपांडेंच्या पत्नी नव्हत्या, म्हणजे तेवढीच त्यांची ओळख मर्यादित नव्हती, तर त्या अतिशय स्वतंत्र विचारांच्या, चळवळीत काम केलेल्या, बंडखोर विचारांच्या, पुढारलेल्या, म्हणजे त्यांच्या काळाच्या मानाने त्यांचे विचार खूप पुढारलेले होते, अशा त्या प्रतिभावान स्त्री होत्या. आणि पुलंच्या लेखन प्रपंचामध्ये अतिशय त्यांना कणखर साथ दिली होती त्यांनी. त्यामुळेच खरं तर पुलं हा सगळा साहित्य संभार सांभाळू शकले असं म्हणता येईल. तर त्यांनी एकटेपणावर अतिशय सुंदर विचार ह्या आत्मचरित्रात आपल्या लिहिलेले आहे आणि त्यातला काही भाग आज मी वाचून दाखवणार आहे. सुरुवात करूया. आपण एकटेच आहोत, आपल्याला आपलं असं कुणीही नाही, ही माझी एक फार जुनी आणि स्थायी भावना आहे. हिचा उगम कधी आणि कशातून झाला असेल? आपण एकटेच जन्माला येतो आणि मरतानाही एकटेच असतो या वस्तुस्थितीचं ज्ञान झाल्यापासून. लहान वयातच कधीतरी ही गोष्ट माझ्या प्रथम लक्षात आली, पण ती प्रथम जाणवली ती कधी? आपण जिथे जन्माला येतो ते आईबापांचं घर सोडून आपण आपल्या पायावर उभे राहतो, आपल्याला पंख फुटतात, त्यावेळी स्वातंत्र्याबरोबरच ही एकटेपणाची भावनाही जीवसृष्टीत निर्माण होत असेल का? म्हणून मग आपल्याला जोडीदाराची ओढ लागते. हा एकटेपणा घालवायला का आपण संसार वाढवून त्यात गुरफटून घेतो? संसार वाढवताना तो हेतू नसेलही, पण मग स्वतःला त्यात गुंतवून घेताना मात्र तोच मुख्य हेतू असू शकेल. जन्म आपल्या हाती नव्हता, मृत्यूला तरी आपल्या हातात घट्ट पकडून ठेवायला हवा. त्याच्या मर्जीनुसार त्याच्याबरोबर आपल्याला घेऊन जायचे स्वातंत्र्य त्याला देता कामा नये. इथेच आपले पाय इतके घट्ट रोवायला हवेत की मृत्यूने कितीही ओढून न्यायचे म्हटले तरी त्याचे बळ कमी पडावे. यासाठी का हे लागे बांधे? मला कुणी मित्रमैत्रीण नाही म्हणून मला एकटं एकटं वाटत असेल की आपण एकटेच असतो या भावनेतून मी कुणाशी फारशी मैत्रीच केली नसेल.
तसं पाहिलं तर भाईला तरी कुणी मित्रमैत्रिणी आहेत का? माझ्या मैत्रीच्या व्याख्येप्रमाणे नाहीत, पण त्याला विचारलं तर खूप आहे. मला वाटतं शेवटी हे सगळं आपल्या व्याख्येवरच अवलंबून असतं. आमच्या घरात तशी आम्ही दोघंच आणि भाई हा माझा मित्र नाही होऊ शकला. त्यामुळे मला त्याच्या तोलाचा जोडीदार मिळाला, सगळं आयुष्य त्याच्याबरोबर काढलं, तरीही आपलं असं कुणीही नाही ही भावना टिकून राहिलीच. समजा आम्हाला मुलं बाळं असती तर काय झालं असतं? मला वाटतं मी आज जी एकट्या भाईची आहे त्याऐवजी वाटली गेले असते, त्या सर्वांची मिळून झाले असते. पण ती सगळी माझी झाली असती का? मग हे एकटेपण गेलं असतं का? मला वाटत नाही काही फरक पडला असता असं. माझा अपमान पटकन होतो. आपण कुणाच्या जवळ गेलो आणि त्याने आपल्याला झिडकारले तर? या भीतीने किंवा शंकेने म्हणून मग मी कुणाजवळ जायचेच टाळते. हा हळवेपणा फार आत कुठेतरी आहे, त्यावर माझा ताबाच नाही. तो एकदम डोळ्यांना पाणी आणतो. त्यामुळे मी फार संकोची बनले. होय, संकोची, कमालीची. माणसात आणि झाडात एका बाबतीत फार साम्य असते. झाडाची एखादी फांदी आकाशाकडे झेपावते तर दुसरी जमिनीकडे. एखादी फुलाफळांनी बहरून जाते तर दुसरी कोरडीच राहते. एखाद्या फांदीवर पक्षी घरटे करतो तर दुसरीवर बसून नुसतेच गाणे गाऊन जातो. अशी एकाच झाडात वेगवेगळी नशिबे घेऊन आलेली किती झाडे एकाच वेळी एकजीव झालेली असतात. एका माणसात देखील एकाच वेळी किती माणसे वस्तीला असतात. वेगवेगळ्या वयांची, मतांची, गुणावगुणांची, वेगवेगळे संदर्भ घेऊन आलेली, वेगवेगळी बलस्थाने असलेली. कुणाचीही फारशी भीड मुरवत न ठेवता तोंडावर काहीही स्पष्टपणे सहज बोलू शकणारी अशी मी. मी संकोची असेन यावर कुणाचा विश्वास तरी बसेल? पण एका बाबतीत मी खरोखरच अतिशय संकोची आहे. मी स्वतःसाठी कुणाकडे काहीही मागू शकत नाही. नकाराची पुसटशी जरी शंका असेल तर मी खरोखरच कुठे शब्द टाकू शकत नाही. जे काही मिळायचं ते आपणहून मिळावं. मी दरिद्री असेन पण भिकारी निश्चित नाही. आपल्याला काय आवडेल, काय मिळाल्याने आनंद होईल याचा मायेनं विचार करणारं, प्रसंगी आपली चूकही पदरात घेऊन आपल्या बाजूनं उभं राहणारं दुसरं कुणी आपल्याला असणं यासारखी श्रीमंती नाही. प्रत्येकाला असा कोणीतरी कैवारी बंधुराया लाभला तर जग किती सुखी होईल. अशा जगात मग सामुदायिक दुःख, दारिद्र्य, विषमता सगळं काही असलं तरी माणसाच्या व्यक्तिगत जीवनात सुखाची हिरवळ असेल. विसाव्याच्या क्षणी या हिरवळीची निश्चिती असेल तर मग यापरता आणखी काय हवं?
<clears throat> सर्वांचीच गरज ही इतकीच असेल असं नाही, पण इथे मी फक्त माझा विचार करते. हा विचार ऐन तारुण्यातला नाहीये, बरेच पावसाळे गेल्यानंतरचा आहे. ऐन तारुण्यात माणसे या नाही त्या अर्थाने अतिरेकीच असतात नाही का? प्रेमही धोधो करतात आणि रागाचाही आगडोंब उसळवतात. परिणामांची पर्वा नसते आणि समतोल विचार हे कमकुवतपणाचे लक्षण वाटावे अशी रग असते. जे तरुण बेपर्वा असतात ते राग दुसऱ्यावर काढतात, माझ्या प्रकृतीची माणसे स्वतःवर. आमच्या लग्नानंतर 8-10 महिन्यांनी मला दिवस गेल्याचं लक्षात आलं. डोहाळ्यांचा त्रास फारच व्हायला लागला. पोटात पाणीही ठरेना. अन्न तर जातच नव्हतं, पण घरात सासूबाई स्वयंपाक करत असल्या तरी तो वास सहन होईना. घरातली इतर सगळी जेवायला बसत आणि मी एकटीच उपाशी पोटी बाहेर बसून राही. कुणीतरी सुचवलं, अन्न जात नाही तर फळं तरी खा, शक्ती यायला हवी. मग भाई मोठं डाळिंब घेऊन आला. सगळी जण स्वयंपाकघरात जेवायला बसली तेव्हा बाहेर हॉलमध्ये मी डाळिंब फोडून दाणे काढायला घेतले. वास्तविक माझ्यासाठी जेवण म्हणूनच मुद्दाम आणलेलं ते डाळिंब. दाणे काढता काढता मी ते खाल्ले असते तर स्वयंपाकघरात इतरांची जेवणं उरकली त्यावेळी बाहेर माझंही पोटभर डाळिंब खाऊन झालं असतं. पण सवयीप्रमाणे मी ते व्यवस्थित सोलून एकही दाणा फुटू न देता किंवा तोंडातही न टाकता सगळे दाणे बशीत ठेवत होते आणि टाकायची सालं वगैरे बाजूला ठेवत होते. शिस्तीत सर्व काम उरकून कचरा टाकून मी दाण्यांनी भरलेली बशी उचलणार इतक्यात जेवणं उरकून मंडळी हॉलमध्ये आली. अरे वा, काय छान दाणे आहेत. मी लगेच बशी त्यांच्या पुढे धरली. अपेक्षा अशी की त्यांनी म्हणावं, आम्ही जेवलोय ग, हे दाणे आधी तू खा. पण तसं काही घडलं नाही. त्यांनी पुढे आलेल्या बशीतले मूठभर दाणे उचलले आणि खायला सुरुवात केली. मग थोडा राग, थोडं दुःख मनात गिळत मी ती बशी इतरांच्याही पुढे फिरवली आणि प्रत्येकाने मूठमूठ दाणे घेऊन ते किती छान आहेत त्याची तारीफ केली. शेवटी बशीत अगदीच थोडे दाणे शिल्लक राहिलेले पाहून, हे काय तू नाही खाल्लंस? एव्हाना माझा राग शिगेला पोचला होता. नको इतकंच म्हणून मी ती बशी तिथेच टेबलावर ठेवली आणि मग उरलेले दाणेही संपले. सासूबाई तरी काहीतरी बोलतील वाटलं होतं, तर त्या उलट म्हणाल्या, आता हिला फळं सुद्धा जाईनात, घालायचं तरी काय करून? मग रात्री बराच वेळ मला रडू आवरत नव्हतं. भाई गाढ झोपला होता. उलट सुलट दिशांनी माझ्या डोक्यात विचारांचा धिंगाणा चालला होता. पुन्हा पुन्हा आईची आठवण येत होती आणि आपलं इथे कुणी नाही असं वाटून रडू फुटत होतं. किती असंस्कृत माणसं ही, किती स्वार्थी. माझी एक पर्वा नसेल, पण नव्या जीवाचं स्वागत करायची ही रीत नकोच ते. इतकी बेपर्वा असेल तर नकोच नको.
डाळिंबाचं निमित्त झालं आणि मग पुढले एक दोन दिवस विचार करण्यात गेले. आमच्यावरच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या संपेपर्यंत स्वतःवर असली दुसरी कोणतीही जबाबदारी नको असा आम्ही विचारपूर्वक निर्णय घेतला. कुणी म्हणेल नशिबात असतं तसंच शेवटी घडतं. पुढे मग कुणा स्नेहाचं तरुण मूल अपघातात गेलं, कुणाचं वेडं झालं, कुणाचं अपंगच जन्माला आलं, अशा प्रत्येक प्रसंगी आम्हा दोघांनाही वाटत आलं यापेक्षा आपण अधिक सुखी. हा ताण, हे दुःख आपल्याला नसतं सहन झालं. त्यानंतरच्या इतक्या वर्षात मी अनेकदा डाळिंबाचे दाणे काढायला बसले. तसेच एकही दाणा तोंडात न टाकता प्रथम सगळे दाणे थाळीत ठेवीन. सगळे काम कसे व्यवस्थित, स्वच्छ, सुंदर. एकही दाणा फुकट जाऊ नये आणि थाळीत काढलेल्या दाण्यात बारीकसाही कचरा राहू नये याची काळजी घेईन. या माझ्या कामाच्या पद्धतीत वेळ जरा अधिक जातो, पण तो फुकट गेला असं मला कधीच वाटत नाही. नाहीतरी सगळा वेळ आपलाच असतो, तो आपण कसाही वापरावा. डाळिंब सोलताना मग मी न चुकता त्या रात्रीचा प्रवास करून येते. त्या रात्रीशी संबंधित माझ्यासकट सर्वांकडे अलिप्ततेने पाहते. मी केलेला राईचा पर्वत डोळ्यांसमोर उभा राहतो. माझ्या सासरच्या माणसांचा त्या रात्री मला किती राग आला होता. मला ती असंस्कृत वाटली होती. पण समजा त्यावेळी मी माहेरी असते, भाई आणि त्याच्या भावंडांऐवजी माझी भावंड जेवून बाहेर आली असती, तर त्यांनी तसेच ते दाणे नसते का खाल्ले? जेवल्यावर फळे खावी वाटणे यात चूक काय? पोट कितीही भरलेले असले तरी त्यासाठी तिथे जागा असतेच. मूठमूठ डाळिंबाचे दाणे खाणे हा आनंदाचा भाग आहे. त्यांच्यापैकी कुणीही माझ्याशी जाणून बुजून दुष्टावा केला नव्हता. ती सगळीजणं इतर चार माणसांसारखीच वागली होती. मी तशी वागले नसते हे खरंय, पण त्यांच्याकडूनही तीच अपेक्षा करून मी उगाचच डोक्यात राग घालून घेतली होती. होय, माझी भावंडही तशीच वागली असती. बहुधा आई मग त्यांना रागवली असती, माझी काळजी करत बसली असती. इतकाच फार तर फरक पडला असता. मी खायचं तेव्हा खात नाही, स्वतःची काळजी घेत नाही यावरून ती मलाही रागवली असती. पुढे खानोलकरांच्या कविता वाचनाच्या कार्यक्रमाच्या वेळीही डाळिंबाचे दाणे लाल बावले बशीत ही ओळ आली की सरकन डोळ्यांपुढे या प्रसंगाचं चित्र अनेकदा येऊन जायचं. कविता मनात रुजताना किती व्यक्तिगत संदर्भ आधाराला घेते नाही? या प्रवासाला अंत नाही. त्यावेळीच नव्हे तर पुढेही आजतागायत आमच्या या संसारात सगळे महत्वाचे निर्णय मीच घेत आले आणि भाईने कशालाही कधी विरोध केला नाही. कधी खटका उडतो त्यावेळी उणी दुणी निघतात, जुनी दुःख उगाळली जातात, पण त्याने चुकूनही कधी हा विषय काढला नाही. आणि मुळात तो निर्णय मी घेतला म्हणून दोषाची जबाबदारीही माझ्यावर टाकून तो मोकळा नाही झाला.
हा सुसंस्कृतपणा नव्हे तर काय? आणि एकटेपणाच्या भावनेशी मुलं असण्या नसण्याचा काहीही संबंध नसावा. मुलं असती तरी माझी ती भावना माझ्याबरोबर राहिलीच असती, आणि मुलं नाही तरीही भाईला एकटा एकटा कधीच वाटत नाही. प्रत्यक्षात तो फारसा कधी एकटा नसतोच, आणि एकटा असतो तेव्हा तो स्वतःच मूल होऊन वावरत असतो. कदाचित असंही असेल, मुलं असती तरी एव्हाना ती खूप मोठी होऊन आपापल्या व्यापात गुरफटून गेली असती. भाई मात्र कधी मोठा झालाच नाही. त्याची सदैव लहान मुलासारखीच काळजी घ्यावी लागते अजूनही. त्यामुळे मला त्याने सतत मुलांचीच नव्हे तर नातवंडांची आणि पतवंडांचीही उणीव भासू दिली नाही. इरावतीबाईंची परिपूर्ती मला फार आवडते. त्यातून त्यांना काय म्हणायचं होतं याबद्दल मात्र माझी अद्याप खात्री होत नाही, तरीही ती मला खूप आवडते हे खरं. माणूस हा अनेक नात्यातून साकारत असतो, पण त्यातल्या एखाद्या विशिष्ट नात्यावाचून तो परिपूर्ण होत नाही. असंच का? जसं स्त्रीचं अस्तित्व आईपणा वाचून परिपूर्ण होत नाही. इरावतीबाईंना नक्की काय म्हणायचं होतं? आपल्या जन्माची इतिकर्तव्यता आईपणातच आहे अशी प्रत्येक स्त्रीचीच, मग ती स्त्री नुसती सामान्य मादी असो नाहीतर इरावतीबाईंसारखी असामान्य व्यक्ती असो, भावना असते असं म्हणायचं होतं की स्त्री जन्माला आई वाचून पूर्णत्व येतच नाही ही समाजाची अपेक्षा हा एका अर्थी स्त्रीवर होणारा अन्याय आहे असं, की एकाच वेळी दोन्ही? मूल जन्माला घालणं म्हणजे आई होणं नव्हे. मला वाटतं जपायला सर्वात कठीण गोष्ट कोणती असेल तर मूलपण, निरागसता. ती एकदा हरपली की पुन्हा गवसत नाही. म्हणून कुणीतरी आई होऊन डोळ्यात तेल घालून ही गोष्ट जपायला लागते. स्वतःच स्वतःवर निर्बंध घालावे लागतात. ही जबाबदारी कुणी घ्यावी आणि कुणी नाकारावी हा ज्याचा त्याचा प्रश्न. ती स्त्रियांनीच घ्यावी असे मानणे आणि मुलाला जन्म देणाऱ्या प्रत्येक स्त्रीवर ती लादली जाणे हा अन्याय आहे. इरावतीबाईंना हे सूचित करायचं होतं असं मला परिपूर्ती वाचल्यावर वाटलं. स्वतःच्या आयुष्याचे प्रयोजन ज्याने त्याने ठरवावे. अनेक अनाथ बालकांची, अपंगांची, पीडितांची आई होऊन राहण्यातच स्वतःच्या जीवनाची सार्थकता सापडलेले अनेक स्त्री पुरुष होऊन गेले. आजही जगाच्या कोनाकोपऱ्यात आहेत आणि पुढेही असतील. आपण त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. पुरोगामी विचाराची काही मंडळी वात्सल्य या भावनेची चेष्टा करतानाही आपण पाहतो. वाटल्यास कोल्ह्याला द्राक्षे आंबट म्हणून आपणही त्यांना हसायला काय हरकत आहे? जिम कॉर्बेटने लिहिलेला एक अनुभव मला आठवतोय. भक्ष्याचा शोध घेत निघालेली एक वाघीण जंगलाच्या कडेजवळून जात असताना तिथल्या वस्तीतले एक रांगते मूल तिच्या वाटेत येते. तिला पाहून ते बेमटायला लागते, स्टार्टेड बीटिंग. त्या आवाजाने ती तशीच त्या दिशेने येते आणि मुलाला पाहून थबकते. पण मग तो निष्पाप जीवच रांगत रांगत तिच्याजवळ जातो. मान पुढे करून तिला हुंगायला लागतो, हात पुढे करून तिला स्पर्श करायला पाहतो आणि भक्ष्याच्या शोधात निघालेली ती वाघीणही त्या मुलाला हुंगते, चाटते आणि पाठ फिरवून निघून जाते.
जंगलचा कायदा खरा कसा असतो हे सांगताना कॉर्बेटने हा अनुभव लिहिलाय. पण या प्रसंगातून जंगलच्या राणीबरोबरच मूलपणाचे दर्शनही आपल्याला घडते. मुलांना काय, झाडावरचे फूल आणि रानकिडा दोन्ही सारखेच. हलणारे रंग आणि आकार. जगाच्या पाठीवर रांगणारी मुले आजारी पडू नयेत असे वाटत असेल तर आई होऊन त्यांच्या मार्गातली घाण दूर करायला हवी. खड्ड्यात पडून त्यांना दुखापत होऊ नये असे वाटत असेल तर त्यांच्या रांगायच्या जागेवर पाळत ठेवायला हवी. त्यांच्या खोड्यांचा, खेळण्याचा, हसण्याचा आणि हिमटी काढण्याचाही आनंद लुटायचा अधिकार हवा असेल तर हा मूलपणा जपण्यासाठी आईपणाची बंधने स्वीकारण्याची जबाबदारी घ्यावी लागते. ती बंधने ही बेड्या न वाटता पैंजणांसारखी वाटायला लागली की आपल्या भाग्याचा कुणीही हेवा करावा. ही संधी माझ्या पायाशी भाईच्या रूपाने आयती चालत आली असे मला वाटले. ती साधायचा मी प्रयत्न केला, तो कितपत सफल झाला. या अफाट विश्वाला देखील शेवटी मर्यादा या आहेतच. मग माझ्यासारख्या क्षुद्र जीवाची काय कथा? माझी धाव तरी असून असून किती दूरपर्यंत असणार? शेवटी कधीतरी पायातली शक्ती संपत येतेच. मग कोसळून पडण्यापूर्वी आपणहून थांबण्यातच शहाणपणा नाही का? हा पूर्णविराम नेमका देता येणं हे महत्वाचं. स्टीफन झ्वाईग, आर्थर कोसलर यांच्यासारख्यांच्या जीवनाचा आलेखही सुंदर आणि अर्थपूर्ण, तसाच त्यांचा हा पूर्णविरामही अर्थपूर्ण आणि म्हणून सुंदर. पण तो मला सुंदर वाटतो म्हणजे इतरांनाही तसाच वाटेल असं नाही. झ्वाईगला काय आणि कोसलरला काय, उत्तरायुष्यातले सहप्रवासी हे सहधर्मी मिळाले हे त्यांचं भाग्यच. ते भाग्य ज्यांच्या नशिबी नसतं त्यांच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात ती मग नाते संपलेली माणसे उरतात. हे खरे अटळ एकटेपण, प्राणांतिक एकटेपण. एकटेपण हे सर्वांना एकाच तऱ्हेने जाणवत असेल का? संदर्भ सोडून काहीही नसते म्हणा, तेव्हा जाणीवेच्याही अनेक परी असाव्या. अगदी सर्वस्व हरपलेपणाच्या भावनेपासून ते हुश्य सुटकेच्या भावनेपर्यंत. तुम्ही कोणत्या बंधनात अडकला होता, त्यातून कसकसे दूर होत, अलग होत, सुटत गेला आणि एकटे उरलात, त्या क्षणी सुख, दुःख, स्वातंत्र्य, निराशा, हतबलता, औदासिन्य, कोणती भावना तुम्हाला घेरून राहिली आहे यावर बरेच काही अवलंबून असावे. कुणाच्या वाट्याला यातले काय येईल कुणी सांगावे? माझ्या वाट्याला काय आले? आज सकाळपासून पाऊस पडतोय. 45 वर्षांपूर्वी एक दिवस असाच सकाळपासून पाऊस पडत होता. त्याआधी 2 दिवस भाई भेटून गेला होता. त्या दिवशी संध्याकाळी तो पुन्हा येणार होता. मलाही दिवसभर बारीक सारीक बरीच कामं होती, पण सारखा एकच विचार डोकावत होता, राहू देत ती सगळी कामं, कुठेही जाऊ नये. यातलं कोणतंही काम 1-2 दिवस पुढे ढकललं तर फार काही बिघडणार नाही. एवढ्या पावसात त्या कामांसाठी बाहेर पडायचं तरी कसं? वाटेत ठिकठिकाणी पाणी साठलंय, आगगाड्या आणि बसेस तरी चालू असतील का? आणि तिथपर्यंत पोचायला देखील चिंब भिजावं लागणार, छत्रीने काय निभावं लागणार? आज कुणीही वेळेवर कामाला आलं नाही तरी कुणी तक्रार करणार नाही.
या पावसामुळे येता आलं नसणार ही अडचण सगळ्यांच्या लक्षात येईल. कुठेही जाऊ नये, घरीच थांबावं. मग भाईने संध्याकाळऐवजी आत्ताच का येऊ नये? त्याने तरी लगेच यावं किंवा आपण तरी लगेच त्याच्याकडे जावं. त्याला पाहायला, त्याच्याशी बोलायला, त्याच्या सहवासासाठी, स्पर्शासाठी मन इतकं आसुसलं की मग बाहेरच्या त्या सतत पडणाऱ्या पावसाचं अस्तित्वच मी विसरले. हाही त्या पावसाळी हवेचाच परिणाम असेल का? तीन चारदा पार्ल्याला जायला निघाले आणि प्रत्येक वेळी त्या अधीरेपणाची लाज वाटून माघारी परतले. ही तडफड, उलघाल, उलटसुलट विचार आता पुरे म्हणून शेवटी पार्ल्याला नव्हे तर माझ्या कामासाठी बाहेर पडले. कशीबशी एक शिकवणी आटपून पुन्हा घरी परतले. कपडे भिजलेत ते बदलावे हे निमित्त, पण व्हावं वाटत होतं तसंच झालं. जिन्यातच भाई भेटला. खोलीचं कुलूप पाहून परत फिरलेला. हे असं कसं होतं? त्या अविवेकी वयात होतं खरं. प्रत्येकाला अशा जातीचा अनुभव त्या वयात येतच असणार. तपशील वेगळा पण अर्थ तोच. मग पुढल्या पावसाळ्यात आम्ही लग्न केलं. तापणारी प्रत्येक गोष्ट शेवटी निवतेच. ज्या पृथ्वीवरच्या जीवसृष्टीत आपल्या या मानवजातीचा आदिपूर्वज जन्माला आला, ती पृथ्वी देखील सूर्यापासून अलग होऊन स्वतंत्र अस्तित्वात जन्माला आली. त्यावेळी उकळतच होती. ह्या निवण्याला, शांत होण्याला, त्या उकळतेपणाचे उबदारपणात रूपांतर होण्याला लागणाऱ्या काळाच्या तुकड्याची लांबी सजीव सृष्टीत सर्वांची एकच नसेल इतकेच. पण लांबीपेक्षा काळाच्या संदर्भात खोली अधिक महत्वाची नव्हे काय? म्हणूनच मग या पावसाळ्यांचा हिशोब पंचांगांच्या पानात नाही मांडता येणार. आणि त्या पावसाच्या आपल्या वाट्याला आलेल्या प्रत्येक धारेत आपण स्वतःला कसे आणि किती भिजवले आणि शेवटी आडोशाला जाऊन दुरून त्यांचा नाच पाहायचा निर्णय घेताना किती सुस्नात होऊन आपण त्यांच्यापासून विलग झालो हे महत्वाचे. धन्यवाद.